महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुंबईसह म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह या अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे सामान्य माणूस आपला प्रतिनिधी जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिकेत पाठवतो आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सत्तेचं विकेंद्रीकरण करणाऱ्या संस्था आहेत महाराष्ट्रात या स्थानिक स्वराज्य संस्थांना फार महत्त्व आहे त्यांना ताकद आहे अशा वेळेला त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विधानसभेप्रमाणेच मतदार याद्या आणि एकंदरीतच यंत्रणेमध्ये घोळ होणार असेल तर त्या निवडणुकांना काही अर्थ नाही म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळ जेव्हा भेटलं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना जे केंद्राच्या निवडणूक आयोगाचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांना निवेदन दिलं ते निवेदन आता त्यांनी म्हणजे स्वतः काही निर्णय घेतले नाहीत आणि केंद्राकडे पाठवून दिलं मग राज्यात तुम्हाला कशा करता नेमणं सर्वोच्च न्यायालयानं एकतीस जानेवारीच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितलेलं आहे हे बरोबर आहे पण ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याआधी निवडणूक यादामधले जे दोष आहेत ते दुरुस्त करावे तुम्ही पाच सहा वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत मग दोन चार महिने मागे पुढे झाला तर काय बिघडलं हा जो प्रश्न तिथे उपस्थित केला तो, के तो अत्यंत महत्त्वाचा आहे निवडणूक यादा या निर्दोष असायला पाहिजे आणि त्याशिवाय निवडणूक घेणं ही लोकशाहीची थट्टा होईल ही भूमिका आम्ही मांडली त्या भूमिकेसंदर्भातलं निवेदन दिलं आणि त्या निवेदनावरचं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचं एक पत्र आता दिल्लीतल्या केंद्रीय निवडणूक आयोगाला गेलं आहे त्यांनी विचारलं आता काय करायचं म्हणजे अधिकारी महाराष्ट्रातले प्रमुख अधिकारी निर्णय घेऊ शकत नाही आता काय करायचं विचारतात ही शोकांतिका आहे काय करायचं म्हणजे निवडणूक आता दुरुस्त करा हे तुमच्या हातात आहे ना जी बोगस नावं आत्महत्या घातलेली आहेत ती डिलीट करा आणि ज्यांची नावं मोठ्या प्रमाणात वगळलेली आहेत ती समाविष्ट करा बाकी काय आपण मतदार यादीच्या गोळाबाबत अधिकाधिक आक्रमक अधिक होत चाललेलं असताना डोनाल्ड ट्रम्प यांचं बोगस आधार कार्ड असतात या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कोणाचंही बोगस कार्ड आधार कार्ड हे निर्माण केलं जाऊ शकतं ती यंत्रणा आहे नरेंद्र मोदी यांनी दावा केला होता नोटबंदीच्या वेळेला या आता बोगस नोटा छापल्या जाणार नाही म्हणून त्यांनी दोन हजारच्या नोटा रद्द केल्या पण मोदींची नोटबंदी पूर्ण झाल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस नोटा चलनामध्ये आल्या काय केलं नरेंद्र मोदीने अमित शहानी केलं काय हां कंबरड मोडू असं म्हणाले नोटबंदीमुळे नाही नोटबंदीमुळे काही झालं नाही मोठ्या प्रमाणामध्ये आजही बोगस नोटांचा सुळसुळाट आपल्या चलनामध्ये आहे त्याच्यामुळे पॅन कार्ड आधार कार्ड निवडणूक कार्ड हे बोगस छापलं जातं ट्रम्पच्या नावानं काय अनेकांच्या नावानं छापलं जात असेल ते गुजरातमधल्या मंत्र्यांनी खरं म्हणजे ही गरज महाराष्ट्रात आहे ही जी गरज आहे गुजरातमध्ये सर्व मंत्रिमंडळानं राजीनामा दिला मुख्यमंत्र्यांसह मुख्यमंत्री वगळता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस वगळता मुख्यमंत्री इतर सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे घेऊन रिशफल करणं गरजेचं आहे कारण मंत्रिमंडळामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त मंत्री हे भ्रष्ट आणि कामचुकार आहे पण देवेंद्र फडणवीस यांना तो आदेश दिल्लीतून अद्याप काय दिला जात नाही याचं कारण या, या भ्रष्टमंत्र्यांचा जो मलिद आहे मोठ्या प्रमाणात थैल्या या थैल्या दिल्लीला पोचल्या जातात पोचवल्या जातात त्याच्यामुळे या भ्रष्टमंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये आहे सरकारने सांगितलं होतं आश्वासन दिलं होतं की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळेल जे आसमानी संकट आलं होतं त्या अनुषंगे मात्र गेवराई प्रकार आहे गेवराई गेवरा शेतकऱ्यांना एक रुपयाची मदत मिळाली नाही एवढंच नव्हे ना तर तिथे आलेले जे अधिकारी होते त्यांना गिरायती काय आणि बागायती काय महाराष्ट्राचं दुर्दैव आहे महाराष्ट्र एकेकाळी पंजाब आणि महाराष्ट्र हे दोन राज्य कृषीप्रधान राज्य ओळखले जायचे हरित क्रांतीची सुरुवात शेतीमधली महाराष्ट्रात सुरू झाली पण आज दुर्दैवानं शेतीतलं कळतं आहे असा शेतीमंत्रीही नाही शेतीतलं कळतं आहे असा अधिकारी नाही नवीन संशोधन नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे शेतकऱ्यांविषयीच्या संवेदना आणि भावना नाही त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय त्यानुसार होणार फक्त बांधावर जाऊन घोषणा करतायत आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात पदरात काहीच पडत नाही हे सत्य आहे मुंबई उद्धव ठाकरेचा मुंबईमध्ये ठाकर्यांचाच उत्सव होणार <laughs> महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी माणसांचा म्हणजे ठाकर्यांच्या किंवा शि मराठी माणसाचा एकजुटीचा आज दीपोत्सव आहे मी कालही म्हणालो की अनेक वर्ष राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांची हा शिवतीर्थावर असा दीपोत्सव साजरा करतो आणि तो एक महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी आकर्षणाचा विषय नक्कीच आहे आम्हीसुद्धा पाहिला येतो असं नाही की तो दुसऱ्या पक्षानं निर्माण केला त्याची योजना केली म्हणून आम्ही पाहिलं नाही अनेकदा मी सुद्धा तो जाऊन पाहिलेला आहे आणि मला तो फार प्रसन्न करणारा तो सगळा सोहळा आहे आज त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करत आहेत आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते प्रमुख पदाधिकारी यांना आमंत्रण आहे आणि ते उपस्थित राहणार रा आहेत मी सुद्धा संध्याकाळी जाणार आहे देखत तुम्हाला युतीची फारच चिंता लागून राहिलेली आहे पण आता माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे गेले अनेक महिने एकत्र काम करत आहेत एकत्र भूमिका मांडतायत एकत्र राजकारण करतायत महाराष्ट्राचं त्या संदर्भातल्या पुढली पावलं जी पडणार आहे त्या संदर्भात योग्य वेळी ते बोलतील बघा स्टार नाही खरवडे त्यांना सुपरस्टार प्रचारक केला पाहिजे ते स्टार नाही त्यांचा अपमान करू नका ते सुपरस्टार प्रचारक आहेत बाकी सगळे स्टार असतील वन स्टार टू स्टार थ्री स्टार ते सुपरस्टार आहेत महाराष्ट्राचे त्याच्या त्यांचा असा तुम्ही अपमान करणं बरोबर नाही आहे तर महाराष्ट्राचा माणूस बिहारमध्ये चालला आहे जसे योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येतात

उसमें महत्वपूर्ण है मुंबई महानगर पालिका थाने यहाँ होटल लिस्ट में जो गड़बड़ी है डुप्लीकेट होटल्स है डिलीशंस है एडिशन है बहुत सी बातें हैं बड़ी संख्या में नाम गायब हो गए हैं उसकी जिम्मेदारी कौन है जब तक ये होटल लिस्ट दुरुस्त नहीं होगी तब तक आप चुनाव करना यानी लोकतंत्र की एक प्रकार के मजाक उड़ाना जैसा है तो हमने कहा कि आपने पाँच छः साल तो ऐसे ही लटका दिया ये इलेक्शन दो चार महीने आगे पीछे होता है तो क्या हो गया आप निर्णय लीजिए हम दो महीने रुकने के लिए तैयार हैं और लेकिन चुनाव में वोटर हो वो वही जाएगी जो पूरी तरह से दुरुस्त है यह हमारी मांग है तो महाराष्ट्र के चुनाव अधिकारी ने यह हमारी मांग केंद्रीय चुनाव आयोग को भेज दिए अब देखेंगे क्या होता है लेकिन एक दूसरे के कोर्ट में बॉल डालते रहते हैं लोग निर्णय तो नहीं लेते गुजरात के मिनिस्टर्स ने राजीनामा दिया था हाँ ये बिहार तो के में बैठने तो ना अमित शाह बिहार में है तो लेकिन महाराष्ट्र और गुजरात तो अमित शाह ही चलाते हैं ना लेकिन जिस प्रकार से गुजरात में सभी कैबिनेट ने इस्तीफा दिया है मुख्यमंत्री को छोड़कर इस प्रकार की कार्रवाई की सबसे ज़्यादा जरूरत महाराष्ट्र में, महाराश्टा में है महाराष्ट्र में आधे से आधा डजन से ज़्यादा मिनिस्टर भ्रष्ट है करप्ट है उनको निकालना चाहिए उनको बदलना चाहिए लेकिन यहाँ से मुंबई से सीधा दिल्ली में थैली भरकर जाता है और उनको प्रोटेक्शन मिलता है तो इसलिए उनको प्रोटेक्शन देकर बिठाया है में कॅबिनेट मेलो हा आड़े। आड़े। आड़े।